आपले जे विरोधक आहे काँग्रेसचे उमेदवार, त्यांनी एकही तरी समाजकारण एका गोरगरिबाला मदत केल्याचं एक उदाहरण दाखवून द्यावं. त्यांनी गोरगरिबाला मदत केल्याचं, एखाद्या दवाखान्यात मदत केल्याचं, त्यांच्या असलेल्या संस्थांमध्ये एका गरीब विद्यार्थ्याला विदाऊट ते पैसे न घेता ॲडमिशन दिल्याचं दाखवून द्यावं. एकाही गरिबाला त्यांनी दिलेलं नाही. तर असा व्यक्ती त्या ठिकाणी समोर उभा आहे ज्याने कुठेही समाजकार्य केलेलं नाही. एक उदाहरण त्यांनी दाखवलं, शहाद्यात कधी भटकलेलं नाही, ते इकडे तळोद्यात भटकलेलं नाही, तापीच्या पलीकडून फक्त इथं सत्ता उपभोगण्यासाठी ते येत आहेत. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की त्या तापीच्या पलीकडे ठेवावं त्यांना, इथं धारा देऊ नये अशी सर्वांना विनंती आहे. कारण ह्या परिसराचा विकास करायचा असेल तर इथला स्थानिक स्थानिक आमदार पाहिजे, किंवा तळोद्याचा किंवा शहाद्याचा. हे पार्सल नंदुरबारचं तिकडचं पार्सल, नटावदचं पार्सल तिकडेच पाठवायचं सर्वांनी. सर्व तरुणांना माझी विनंती आहे, या पार्सलला इथं थारा देता कामा नये. सर्व तरुणांनी, सर्व माता भगिनींनी ह्या व्यक्तीला.